साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.
आहे. शायरी तो बाद में करेंगे, शेर तो जीत गया है.
येवला लासलगाव मतदारसंघातील नागरिकांनी जातीपातीच्या राजकारणाला थारा न देता विकासाच्या बाजूने कौल दिला आहे. तसेच विकासाला आड येणाऱ्यांना येवला लासलगाव मतदारसंघातील जनतेने चांगलाच धडा शिकवला आहे. त्यामुळे हा विजय येवला मतदारसंघातील नागरिकांच्या कष्टाचा आणि घामाचा विजय असून मी सर्व मतदारांचे मनापासून आभार मानतो, असे प्रतिपादन मंत्री छगन भुजबळ यांनी केले आहे. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातून सव्वीस हजार चारशे मतांनी विजयी झाल्यानंतर येवला संपर्क कार्यालय परिसरात ढोल ताशांचा गजर, गुलाल उधळत, फटाक्यांची आतिषबाजी करत, एकमेकांना पेढे भरवत जल्लोष साजरा केला. त्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी उपस्थित जनसमुदायाचे आभार मानले. यावेळी आमदार पंकज भुजबळ, प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी मंत्री छगन भुजबळ म्हणाले की, येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघात आपण विकासाला प्राधान्य दिले. आपण केवळ विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली. आपण जातीवाद पुढे करून निवडणूक लढवली नाही. मात्र काही लोकांनी या मतदारसंघात जातीपातीचे विष पसरविण्याचे काम केले. मात्र येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील जनतेने त्यांच्या जातीपातीच्या दादागिरीला थारा न देता विकासाला कौल दिला. त्यामुळे हा विजय या मतदारसंघातील गोरगरीब कष्टकरी जनतेचा विजय आहे. येवला लासलगाव मतदारसंघातील जनतेने माझ्यावर दाखविलेला विश्वास म्हणजे जातीवादीला चपराक असून मी सर्वांचे आभार मानतो, असे मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटले आहे.
ते परंतु ह्या सगळ्या सर्व समाजाच्या ज्या आहेत आमच्या लाडक्या बहिणी, त्यांनी या सगळ्यांना जे आहे जवळ आणण्याचं आणि विजयी प्राप्त करण्यासाठी मेहनत जरूर घेतलेली आहे. मी माझ्या कार्यकर्त्यांचे आभार मानतो, ज्यांनी घरातला विरोध पत्करून सुद्धा माझ्यासाठी काम केलं. काही वेळा शारीरिक त्राससुद्धा त्यांना झालेला दिसतो आहे, परंतु तो सगळा सहन करून छगन भुजबळच्या पाठीमागे सगळे उभे राहिले आणि पुन्हा एकदा <clears throat> Yeola लासलगावने दाखवून दिलं <clears throat> की इथे सुद्धा जातीयवादाला थारा नाही. आणि ज्या फडणवीसांवर सतत आमचे
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.